नमस्कार. आपलं हे जे त्रिमितीय जग आहे, म्हणजे 3D world, त्याला एका सपाट कागदावर म्हणजेच नकाशावर कसं बरं दाखवतात? यासाठी ना खूप हुशार पद्धती वापरल्या गेल्यात. चला, आज त्याच पद्धतींबद्दल जाणून घेऊया. विचार करा, नकाशा म्हणजे काय? एक सपाट कागद. मग या सपाट कागदावर उंचच उंच डोंगर आणि खोल दऱ्या ह्या कशा दाखवायच्या? हेच तर हजारो वर्षांपासून नकाशा बनवणाऱ्यांसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान होतं. पण प्रश्न असा आहे की हे कोडं सोडवणं इतकं गरजेचं का होतं? म्हणजे का एवढा खटाटोप करायचा? यामागे खूप मोठं आणि महत्वाचं कारण आहे. ते कारण म्हणजे युद्ध आणि रणनीती. हो, गेल्या 5000 वर्षांपेक्षा जास्त काळ नकाशे हे युद्धाचे एक प्रमुख साधन होतं. विचार करा, शत्रूला हरवायचं असेल तर तिथली जमीन कशी आहे, कुठे डोंगर आहे, कुठे उतार आहे, हे सगळं माहीत असायलाच हवं ना? याच माहितीवर तर विजयाचे डावपेच अवलंबून असायचे. मग ह्या गरजेतूनच नकाशाकारांनी एक भन्नाट पद्धत शोधून काढली. जमिनीचा उंच सखलपणा दाखवणारी पहिली आणि सगळ्यात महत्वाची पद्धत, ती म्हणजे समोच्च रेषा. आता समोच्च रेषा म्हणजे काय? कल्पना खूप सोपी आहे, पण तितकीच प्रभावी. असं समजा की एक डोंगर आहे आणि आपण सुरीने त्याचे समान उंचीवर आडवे काप केलेत, जसे केकचे स्लाइस करतो. आता प्रत्येक कापाची जी कड आहे ती जर आपण नकाशावर काढली तर त्या रेषेलाच समोच्च रेषा म्हणतात. म्हणजे एका रेषेवरची सगळी ठिकाणं समुद्रसपाटीपासून एकाच उंचीवर असतात. आणि या रेषा बनवतात कशा? तर आधी जमिनीवरच्या वेगवेगळ्या जागांची समुद्रसपाटीपासूनची उंची मोजतात. मग ज्या ज्या जागांची उंची सारखी आहे त्यांना शोधून एका रेषेने जोडून टाकतात. झाली तयार समोच्च रेषा. ओके, रेषा तर काढल्या, पण त्या वाचायच्या कशा? हे सगळ्यात इंटरेस्टिंग आहे. नियम एकदम सरळ आहे. जिथे या रेषा नकाशावर एकमेकींच्या अगदी जवळजवळ दिसतील, समजायचं की तिथे जमिनीचा उतार तीव्र आहे, म्हणजे एकदम खडा चढ आहे. आणि जिथे याच रेषा एकमेकांपासून लांब लांब असतील तिथे उतार मंद, म्हणजे हळुवार असतो. आहे की नाही सोपं? समोच्च रेषा तर उत्तम होत्याच, पण नकाशा अजून सोपा आणि पटकन समजेल असा कसा करता येईल? यातूनच पुढची पद्धत आली, रंग पद्धत. ही पद्धत म्हणजे लहानपणी आपण नंबरनुसार रंगभरा खेळायचो ना, अगदी तसंच आहे. फक्त इथे नंबरच्या जागी उंची असते. म्हणजे वेगवेगळ्या उंचीच्या पट्ट्यांमध्ये वेगवेगळे रंग भरायचे. यामुळे नकाशा पाहिल्या पाहिल्याच कळतं की कोणता भाग उंच आहे आणि कोणता सखल. यासाठी एक ठरलेली रंगसंगती वापरतात, जसं की समुद्रासाठी किंवा पाण्याच्या भागासाठी निळा रंग. जमिनीची उंची जशी वाढत जाईल तसा रंग बदलतो. म्हणजे कमी उंचीसाठी हिरवा, मग थोड्या जास्त उंचीसाठी पिवळा आणि उंच डोंगरांसाठी तपकिरी रंग. या रंगांमुळे नकाशा खरंच बोलका होतो. ठीक आहे, रेषा झाल्या, रंग झाले, पण आजच्या काळात, टेक्नॉलॉजीच्या युगात आपल्याकडे यापेक्षाही जास्त अचूक पद्धत आहे.
याला म्हणतात डिजिटल एलिव्हेशन मॉडेल. हे थेट सॅटेलाइटवरून म्हणजे कृत्रिम उपग्रहांकडून मिळालेल्या डेटावर काम करतं. आणि याची खासियत काय माहितीये? हे नकाशावरच्या प्रत्येक, अगदी प्रत्येक पॉइंटची अचूक उंची सांगू शकतं. विचार करा, किती प्रचंड डेटा असेल हा. म्हणूनच आजकाल लष्करी मोहिमा, मोठमोठी बांधकामं आणि अगदी पर्यटनासाठी सुद्धा याचाच वापर होतो. चला, म्हणजे डोंगरदऱ्या दाखवण्याचा प्रश्न तर सुटला. पण नकाशावर फक्त डोंगरदऱ्याच असतात का? नाही ना? त्यावर रस्ते असतात, इमारती असतात, नद्या, रेल्वे लाईन, मंदिरं, किल्ले, कितीतरी गोष्टी असतात. आता या सगळ्या गोष्टी अशा कशा दाखवायच्या की जगातल्या कोणालाही त्या समजाव्यात? यासाठी गरज होती एका कॉमन लँग्वेजची, एका सामायिक भाषेची. आणि ही भाषा तयार झाली दोन गोष्टींनी, खुणा आणि चिन्हे. फरक अगदी सोपा आहे. खुणा म्हणजे जॉमेट्रिक शेप्स, म्हणजे रेषा, गोल, त्रिकोण वगैरे. आणि चिन्हे म्हणजे त्या वस्तूचं एक छोटंसं चित्र, जसं की मंदिरासाठी मंदिराचं चित्र किंवा किल्ल्यासाठी किल्ल्याचं चित्र. आणि यापैकी बरीचशी चिन्हे आणि खुणा आता स्टँडर्ड झालेल्या आहेत, म्हणजे जगभर सारख्याच वापरल्या जातात. उदाहरणार्थ, नकाशावर PO लिहिलं असेल तर समजायचं की ते पोस्ट ऑफिस आहे. RF म्हणजे रिझर्व्ह फॉरेस्ट. रेल्वे लाईनसाठी विशिष्ट खूण असते, आंतरराष्ट्रीय सीमेसाठी वेगळी खूण असते. याचमुळे तर नकाशा ही एक युनिव्हर्सल लँग्वेज बनली आहे. आता आपण नकाशांबद्दल बोलतोय, तर भारताच्या संदर्भात एक साल खूप महत्वाचं आहे. ते साल आहे 1767. याच वर्षी सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय सर्वेक्षण संस्थेची स्थापना झाली. ही संस्था भारताचे अधिकृत नकाशे बनवते आणि हे नकाशे त्यांच्या अचूकतेसाठी संपूर्ण जगात प्रसिद्ध आहेत. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. तर समोच्च रेषा, रंग आणि ही सगळी चिन्हे आणि खुणा या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा तयार होतो एक नकाशा. आणि तो फक्त एक चित्र उरत नाही, तो त्या जागेची एक संपूर्ण गोष्ट सांगतो. खरं तर नकाशा म्हणजे दुसरं तिसरं काहीच नसून माणसाच्या बुद्धीची आणि कल्पकतेची एक कहाणीच आहे, जी लिहिलेली आहे रेषा, रंग आणि चिन्हांच्या भाषेत. तर मग पुढच्या वेळी जेव्हा एखादा नकाशा हातात येईल तेव्हा त्याकडे फक्त रेषा आणि रंगांचा एक कागद म्हणून पाहिलं जाईल की त्यामागची ही सगळी गोष्ट, ही सगळी हुशारी आठवेल.